गुरुजनांनो, आज आम्ही तुमच्यासमोर एक छोटीशी नाटिका सादर करणार आहोत. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवळा. माझे नाव गायत्री दगडोबा नागरगोजे. विद्यार्थी मित्रांनो, आमच्या नाटिकेचे नाव सुंदर गाव. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर शांत बसून ऐकलात तर आमच्या नाटिकेचा आवाज शेवटच्या टोकापर्यंत पोहोचेल.
आपल्याला कसे नाही समजायचे हो, आपल्याला कसे नाही समजायचे? उघड्यावरती शौच करता, उघड्यावरती शौच करता, विहिरी काठी भांडे घासता, विहिरी काठी भांडे घासता, तळ्या काठी कपडे धुता, तळ्या काठी कपडे धुता. जंतू कसे नाही पसरायचे हो, जंतू कसे नाही पसरायचे? आपल्याला कसे बरे समजायचे हो, आपल्याला कसे बरे समजायचे?
काय बय्या, नुसती समजूतगिरीची गाणे गात राहतात. माझा जीव तर इथं नुसता कुसबून गेलाय. जिकडं बघाल तिकडं कचराच कचरा आहे. आणि कसं बया ठेवलंय गावाचं नाव सुंदर गाव.
काय झालं आई? कशा ओरडतेस? बघ बघ, तुझी मैत्रीण चालली.
अहो बाई, कुठं चालल्या हो इतकं नटून छटून?
चालले देवळात. काल ना बघा, माझ्या बहिणीने किती सुंदर साडी घेतली.
खरंच की ग बाया, किती सुंदर दिसते.
हो.
झाला का ग बाया मग दसरा?
झाला की. किती कचरा पडला होता. आता घटा बसवायचे ना व, मग साफसफाई तर करावंच लागल.
म्या म्हणते, हा कचरा टाकला कुठं ग?
टाकला की शेजारणीच्या फलाटात.
बाई.
अव, मी तुम्हाला एक सांगू का?
अहो, एक काय दोन सांगा.
माझी मुलं बी सकाळच्या पळ सकाळला तिकडं जातात बघा.
म्या एक म्हणते हा आता, तुम्ही संडास बांधला नाही का? मोदी सरकारच्या योजनेत संडास बांधायची आहे की.
बांधलं की, पण संडासच्या खोलीला साबणाची खोली केली आहे, है की नाही बचत?
बाई.
वा, काय छान. अहो, काय म्हणता काकू? काय मोदी सरकारनं येऊन बघायची की काय? तुम्ही संडास बाथरूम बांधला की नाही? बांधला तरी तुम्ही त्याचा उपयोग करता की नाही?
तू गप्प बस किसन्या.
कसं गप्प बसू मी? शेजारी शिला जाता आणि शेजारी कचरा टाकता. कशाने आपली मुलं बाळं आजारी पडणार? कशाने आपलं सुंदर गाव घाण होणार?
मग मला तूच सांग, हा कचरा टाकायचा तर कुठे?
आम्ही सांगतो, हा कचरा कोठे टाकायचा? प्रिया, नवमान, आता तुम्ही सांगणार का आम्हाला दीड फुटे?
होय बया, मोठे मोठे गेले पुराण आणि खेकड्याला लावलं गराणं.
अहो काकू, अगं आई, त्याचं ऐकून तर घ्या.
हो गणू काका, ओला कचरा, सुका कचरा वेगळा करायचा आणि मोठ्या खड्ड्यात नेऊन टाकायचा.
काय होतं?
हो हो, त्यामुळे शेतीसाठी उपयोगी खत तयार होते. त्याला कंपोस्ट खत म्हणतात.
काय म्हणलीस ग? कम्प्युटर?
नाही नाही, कंपोस्ट खत.
असं होय बाई, मला कळलंच नाही.
शाबास मुलांनो, झडपी शाळेचीच मुलं घडतात हे आम्हाला तुम्ही आज पटवून दिले.
अरे, आमच्या दोघीचे बी गुडघे दुखतात. आता काही आम्ही हा कचरा गावाच्या एशी बाहेर नेऊन टाकायचा काय?
नाही काकू.
मग काय हा कचरा चालत जाणार?
नाही काकू, उद्या आपण ना ग्रामपंचायतीला अर्ज देऊ. लगेच उद्या घंटागाडी हजर.
घंटागाडी म्हणजे काय?
घंटागाडी म्हणजे कचरा गाडी. त्याला एक घंटा असतो. तुम्ही कामात असला तरी ती वाजते. मग तुम्ही आणून टाकायचा. मग ती घरोघरीचा कचरा गोळा करून त्या मोठ्या खड्ड्यात नेऊन टाकणार. असं आपलं गाव स्वच्छ होणार.
हो भैया, आमच्या दोघीचे गुडघे दुखायचा तापच नको.
हो भैया.
केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. अहो मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचं ऐकणार. आपल्या गावाचे नाव सुंदर गाव. आपल्या गावाच्या शेजारी महादेवाचे प्रसिद्ध मंदिर आहे.
स्वच्छ गाव ठेवल्याने लक्ष्मी प्रसन्न होतात.
मग ठरलंच, सुंदर गाव सुंदर ठेवायचं. लागा कामाला तुम्ही.
खरंच आपल्या सुंदर गाव पाहण्यासाठी बीओ मॅडम येणार आहेत. जर त्यांना आपलं गाव आवडलं तर ते आपल्या गावाचे नाव स्वच्छ भारत स्वच्छ अभियान या स्पर्धेत देणार आहेत. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. आवरलं का? अरे वा वा वा, किती छान दिसतं ना आपलं गाव. चला सरपंच काका, आपण बीओ मॅडमला रिसीव्ह करायला जाऊ.
होय बाई, माझी बी घरी लय भांडी पडलेत, नुसता ताप आलाय त्या भांड्याचा.
Welcome madam, welcome.
BO madam आल्या, बीओ मॅडम आल्या.
Oh wow, what a beautiful village. खरंच आवडलं मला. प्रत्येक लोकांनी गाव स्वच्छ केलंच पाहिजे आणि मी तुमच्या गावाचं नाव स्वच्छ भारत स्वच्छ अभियानात देणार आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अगं ये वटवट आहे, तुला मॅडम वटवट करू नको म्हणाल त्या.
अगं मग वटवट केलंच नाही तर?
अगं मग काय त्या मॅडमला याड लागला का तुला वटवट करू नको म्हणायला?
अगं नाही ग बया.
अगं उगं बसा. अगं त्या म्हणत होत्या की आपलं गाव किती छान आहे.
असं वय?
मला कळलंच नव्हतं.
मोठं कळतंय तुला.
पाटील काका, तुम्ही बीओ मॅडमला पुढचं गाव दाखवा, तोपर्यंत मी इकडचं बघतो. है प्रीत जहाँ की रीत सदा, मैं गीत वहाँ के गाता हूँ. भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ.
चल बाई, जाते, घरची दिवाबत्ती करायची राहिली.
हो बया.
बाई, बाई, मी तर ऐकलं होतं की स्वच्छ गाव केल्याने साक्षात लक्ष्मी देवी प्रसन्न होते, पण इथं तर काय स्वच्छतेचे ज्ञान देणारे संत गाडगे बाबा प्रसन्न झाले. देव पावला ग बाई, देव पावला.
चला मग, आपण एक स्वच्छतेची शपथ घेऊया.
स्वच्छता आम्ही घरोघरी करू, रोगराई दूर करू.